jai Ambe. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. हं, आता बघा, अद्वितीय आनंद असं म्हटलेलं मी, तर आज तर अतृतीय आनंद म्हणजे आमच्या आनंदाचा क्षण म्हणजे की आम्ही तुम्हाला म्हटलेलं ना, भूमिपूजन करत होतो. मग भूमिपूजन केलं, मग पाणी आलं, मग बोर आम्ही बोरिंग केली, बोरिंगचा शोध कसा काढला, मग पाणी आलं, मग ते पाणी कसं आलं हेही मी तुम्हाला सांगितलं, दाखवलं नाही का. आता अतृतीय म्हणजे तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की आम्ही घर बांधायला काढले. <laughs> तर आई तुळजाभवानीच्या कृपेने आणि महादेवाच्या कृपेने आम्ही काचोर्ली येथे, Trimbakeshwar ला काचोर्ली येथे घर बांधायचं आमचं ठरलं आहे. आणि मग आता आम्ही घर बांधायला म्हणजे पाया ख हे करायला घेतला, मग पाया करायचं ठरला आणि मग आम्ही पाया करायला तिथे गेलो. मग तिथे गेल्यावर मग ना आम्ही ना मंदिरातून, संतोषी मातेच्या मंदिरातून मी ना चार हे आणलं, विटा आणल्या होत्या. मंदिर बनत असताना, डहाणूचं मंदिर बनत असताना तिथून मी संतोषी मातेच्या मंदिर बनताना तिथल्या चार हे विटा घेऊन आली होती. मग त्या विठ्या विटा आईचा आशीर्वाद म्हणून मग त्या मी आमच्या प्लॉटवर नेल्या, मग त्यांची पूजा केली, मग त्यांचं औक्षण केलं विटांचं, मग कलश मांडला आणि मग सप्तधान्य असं नेलं होतं. आणि गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ते अष्ट नाग असतात ना, ते चारी दिशांनी असे ठेवायचे होते, आठ दिशेंना ठेवायचं होतं. ते आठ दिशांना ठेवले, नैवेद्य ठेवला, सप्तधान्य असं ठेवलं आणि मग आम्ही तिथे पूजा केली. आणि त्याच वेळेला आहे ना दुसरी कामं चालूच होते ना, तर मग नंतर मग पूजा करून घेतली. तिथे त्या ज्या लेडीज होत्या त्यांची ओटी भरली. झालं माझं छान अशी छानशी पूजा करून झाली की जेणेकरून आपण भूमिपूजन तर झालं, पण मग आता आम्ही पायाभरणी करणार होतो म्हणून मग त्याचं तिथे आम्ही मग पूजा करून घेतली. मग पूजा झाली छान अशी माझी. आठ दिशांना आम्ही ते नाग हे केले, मग नैवेद्य ठेवला, नारळ ठेवला आणि मग असं करून आमचा पायाचं सुरुवात झाली. मग पाया करताना आम्ही टू बी एच के असं बांधतो आहे. मग छोटंसं एक कौलारू घर असावं असं मी म्हटलं होतं ना, आमचं स्वप्न आहे. आणि आमचं स्वप्न आता खूपच खूपच आता पुढे होणार आहे असं हे झालं आहे ना, म्हणजे असा खूप आनंद झाला आहे. मग खूप सुंदर असं आपण घर बांधू, कौलारू छानसं असं टुमुकदार असं आपण एक farm house बांधू. माझ्या सायलीला आवडतं, माझ्या दुर्वाला, माझ्या युक्ताला, मस्त मुलं खेळतील. माझी अन्वी, माझ्या भावाची मुलगी छोटी, ती पण छोटीच आहे ना, ती पण अशी मस्त खेळेल. माझ्या बहिणीची मुलं छान छान खेळतील तिथे. स्वयं, गुंजन, स्वानंदी अशी माझी ही मुलं आहेत ना, माझ्या बहिणीची मुलं आहेत, माझ्या भावाची मुलगी, ते छान खेळतील. आणि हे बघून किती आनंद होईल बघा बरं, खूपच आनंद होईल. आता पुढच्या पुढच्या अशाच. आणि मग आता हा पूर्ण बांधून झाला बघा, पाया बांधून झाला. आता त्या पायावर हे पाणी मारतात. आपल्याला पाणी तर होतंच. <laughs> आणि मग ते पूर्ण बांधून होतंय बघा. आणि मग ते पाणी मारतायत. पुढची पुढची कामं जशी होतील तसं तसं मी तुम्हाला सांगेन कशी होत आहेत कामं तशी, हो की नाही? हो. आता परत गेल्यावर मी परत व्हिडिओ काढेन आणि तुम्हाला सांगेन. मग कशी वाटली आजची व्हिडिओ ते मला नक्की सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you. Jai Ambe.